कन्या राशी. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या राशी भविष्य सांगणाऱ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. कन्या राशीच्या जातकांनो, तुम्ही आयुष्यात कितीही संघर्ष केला तरी परिणाम दिसत नाही असं वाटतं का? तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुमचा संघर्ष नेमका कधी संपेल, तुम्ही कधी भाग्योदय अनुभवणार आहात आणि तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला कधी मिळेल. त्यामुळे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक वाक्यात तुमच्या जीवनासाठी खूप महत्त्वाचे संदेश आहेत. कन्या राशींच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यातील संघर्षाचा काळ आता संपण्याच्या मार्गावर आहे. जिथे तुम्ही खूप प्रयत्न केले तिथे परिणाम अद्याप दिसत नसतील तरी काळजी करू नका. संकटाचा काळ हा नेहमी कायम राहत नाही, तो फक्त तात्पुरता असतो. थोड्याच दिवसात परिस्थिती तुमची बदलणार आहे आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. घरातील वातावरण शांत ठेवणे, विचार सकारात्मक ठेवणे आणि यासाठी सजग राहा. काही वेळा वाटतं की प्रयत्न व्यर्थ जात आहेत, पण हे फक्त मार्गावरचे अडथळे आहेत. छोट्या निर्णयांचा परिणाम हा मोठा होतो, त्यामुळे प्रत्येक निर्णय हा विचारपूर्वक घ्या. आयुष्यातील लहान यशांचा आनंद घ्या, कारण ते मोठ्या बदलांचे बीजारोपण असतात. मनात आशा ठेवा आणि प्रत्येक क्षणाची योग्य दखल घ्या. काही गोष्टी तुमच्या हाताबाहेर असतील, त्यामुळे संयम ठेवा. सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी घरातील वातावरण संतुलित ठेवा. प्रत्येक दिवस तुमच्या भाग्याला अधिक उजळवेल. थोडा वेळ ध्यान किंवा साधनेसाठी काढा, त्यामुळे मन तुमचं प्रसन्न राहील. तुमच्या प्रयत्नांना योग्य दिशा दिल्यास परिणाम हे निश्चित दिसतील. तुम्ही सज्ज राहा, कारण बदल तुमच्या जवळ आहे. सध्या काही अडचणी तुमचं मन भरत आहेत, पण यासाठी धैर्य ठेवा. ज्या क्षेत्रात तुम्ही मागे पडलेले आहात ते लवकरच पुढे येईल. भाग्य तुमच्या पाठीशी उभं राहणार आहे, फक्त तयारी ठेवा. प्रत्येक प्रयत्न हळूहळू फळवत आहे, त्यामुळे तुमच्यावर परिणाम लवकर दिसतील. छोट्या गोष्टींसाठीही आभारी राहा, त्यामुळे मन प्रसन्न राहील. मन शांत ठेवणं आणि नकारात्मक विचारांवर नियंत्रण ठेवणं फार महत्त्वाचे आहे. संकटांचा सामना करताना धैर्य आणि संयम हा तुमचा सर्वोत्तम मित्र आहे. आयुष्यात येणाऱ्या संधींवर लक्ष ठेवा आणि त्याचा फायदा घ्या. जे काही तुम्हाला आयुष्यात हवे आहे ते मिळण्याची आता वेळ जवळ आली आहे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास मन प्रसन्न राहते आणि निर्णय देखील स्पष्ट होतात. थोड्या वेळाने परिस्थिती पूर्ण बदलते हे लक्षात ठेवा. संपूर्ण बदल अनुभवायला सज्ज राहा आणि प्रत्येक क्षणाची कदर करा. तुमच्या प्रयत्नांना योग्य दिशा दिल्यास मोठे बदल होतात. तुमचे यश हळूहळू स्पष्ट होत जाईल. भाग्य तुमच्या पाठीशी आहे, फक्त तुम्ही तयार राहा आणि दत्तगुरूंवरती आणि स्वामींवरती विश्वास ठेवा.
काही कन्या राशींच्या लोकांना वाटतं की संघर्ष कायम राहील, पण ही फक्त मानसिक अडचण आहे. तुमच्या मेहनतीला लवकरच योग्य फळ मिळेल. फक्त थोडा संयम ठेवा. सकारात्मक ऊर्जा टिकवणे आणि घरात शांतता राखणे फार महत्त्वाचे आहे. ज्या अडचणी तुम्हाला त्रास देत आहेत त्यांना धैर्याने सामोरे जा. छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या, कारण ते मोठ्या यशाचे बीज आहेत. आयुष्यात येणाऱ्या संधींना महत्त्व द्या आणि त्याचा योग्य उपयोग करा. तुमच्या प्रयत्नांना योग्य दिशा देत राहा, परिणाम नक्कीच दिसतील. मनात आशा ठेवा आणि नकारात्मक विचार दूर ठेवा. थोडा वेळ साधनेसाठी किंवा ध्यानासाठी काढा, त्यामुळे मानसिक शक्ती मिळेल. संपूर्ण बदल अनुभवायला सज्ज राहा. भाग्य हळूहळू उघड होईल आणि तुमचा मार्ग स्पष्ट होईल. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक क्षणाला योग्य महत्त्व द्या. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि धैर्य टिकवा. तुमच्या प्रयत्नांना योग्य दिशा दिल्यास मोठे यश निश्चित मिळेल. सज्ज राहा, कारण भाग्योदय आता जवळ आला आहे. कन्या राशींच्या जातकांनो, तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळण्याची वेळ आली आहे. ज्या क्षेत्रात तुम्ही मागे पडलेले आहात त्यात तुम्ही हळूहळू दिसू लागेल. थोड्या संयमाने अडचणी सहज सोप्या वाटू लागतात. छोट्या यशाचा आनंद घ्या, त्यामुळे मोठ्या बदलांची तयारी होईल. सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी विचार स्पष्ट ठेवा आणि आयुष्यात येणाऱ्या संधीचा फायदा घेण्यासाठी सज्ज राहा. ज्या गोष्टी तुमच्या नियंत्रणाबाहेर आहेत त्यांच्यासाठी चिंता करू नका. मन शांत ठेवणे आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे. तुमच्या प्रयत्नांना योग्य दिशा देत राहा, परिणाम निश्चित दिसतील. संपूर्ण बदल अनुभवायला सज्ज राहा आणि प्रत्येक क्षणाचा उपयोग करा. थोड्या वेळाने परिस्थिती उजळेल आणि आयुष्य अधिक खुलं होईल. भाग्य तुमच्या पाठीशी आहे आणि तुमच्या प्रयत्नांना योग्य फळ मिळेल. छोट्या यशाचा आनंद घेणे महत्त्वाचे आहे. सकारात्मक विचार ठेवा आणि मन प्रसन्न ठेवा. तुम्ही सज्ज राहा, कारण यश तुमच्या हातात येणार आहे. काही जणांना वाटतं की आता भाग्योदय शक्य नाही, पण ही तुमची मानसिक अडचण आहे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास तुम्हाला प्रत्येक संधी दिसेल. आयुष्यात येणाऱ्या अडचणी थोड्या काळासाठी आहेत. फक्त संयम ठेवा. छोट्या प्रगतीला महत्त्व द्या, कारण मोठे बदल हे हळूहळू येतात. जे काही तुम्हाला हवे आहे ते मिळण्याची वेळ जवळ आली आहे. तुमच्या प्रयत्नांना योग्य दिशा दिल्यास परिणाम निश्चित दिसेल. संपूर्ण बदल अनुभवायला सज्ज राहा आणि प्रत्येक क्षणाची कदर ठेवा. मन शांत ठेवा, जेणेकरून निर्णय स्पष्ट होतील. सकारात्मक ऊर्जा टिकवणे फार महत्त्वाचं आहे. तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळेल आणि फक्त थोडा वेळ लागेल. छोट्या गोष्टींसाठीही आभारी राहा. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संधीचा योग्य उपयोग करा. भाग्य तुमच्या पाठीशी आहे याची जाणीव ठेवा. तुम्ही सज्ज राहा, कारण बदल जवळ आहे. संपूर्ण जीवन हळूहळू उजळेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या राशींच्या लोकांसाठी येणारी संधी हळूहळू स्पष्ट होऊ लागली आहे. त्या क्षेत्रात तुम्ही मागे पडलेले आहात त्यात आता प्रगती होणार आहे. तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळेल. फक्त संयम ठेवा. छोट्या यशाचा आनंद घ्या, त्यामुळे मोठे यश मिळण्याची शक्यता वाढते. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणींना सामोरे जा आणि धैर्य ठेवा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास परिस्थिती हळूहळू सुधारेल.
जे काही तुम्हाला हवे आहे त्यासाठी सज्ज राहा. तुमच्या प्रयत्नांना योग्य दिशा देत राहा. परिणाम नक्की दिसेल. संपूर्ण बदल अनुभवायला सज्ज राहा. मन शांत ठेवा आणि निर्णय स्पष्ट घ्या. थोड्या वेळाने परिस्थिती पूर्ण बदलते हे लक्षात ठेवा. आयुष्यात नवा उत्साह आणि ऊर्जा भरेल आणि छोट्या गोष्टींसाठी आभारी राहा. त्यामुळे तुमचं मन प्रसन्न राहील. तुम्ही प्रयत्न करत राहाल तर यश तुमच्या हातात येईल. संपूर्ण जीवन हळूहळू उजळेल. आता तुम्हाला समजलं असेल की संघर्षाचा काळ संपतोय आणि भाग्योदय खरा जवळ येत आहे. कन्या राशींसाठी योग्य दिशा आणि प्रयत्न यांचा परिणाम लवकरच दिसेल. तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळेल. फक्त संयम ठेवा. आयुष्यात येणाऱ्या संधीचा योग्य लाभ घ्या. छोट्या यशाचा आनंद घ्या, त्यामुळे मोठे यश हे सहज मिळेल. सकारात्मक विचार ठेवा आणि मन प्रसन्न ठेवा. तुमच्या प्रयत्नांना योग्य दिशा देत राहा. भाग्य तुमच्या पाठीशी आहे. संपूर्ण बदल अनुभवायला सज्ज व्हा आणि प्रत्येक क्षणाचा योग्य उपयोग करा. थोडा संयम ठेवा, परिणाम निश्चित दिसतील. तुम्हाला जे पाहिजे ते मिळण्याची वेळ आता जवळ आली आहे. सकारात्मक ऊर्जा टिकवा आणि धैर्याने पुढे जा. आयुष्य नक्कीच उजळेल. प्रत्येक आव्हानांचा सामना करण्यास सज्ज राहा. तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळेल. भाग्य तुमच्या पाठीशी राहील आणि जीवनात एक नवा उत्साह येईल. आता तयार व्हा, कारण तुमच्या यशाचा क्षण येण्याच्या मार्गावर आहे. या राशींसाठी आता जीवनातील सर्व अडचणी या हळूहळू दूर होत आहेत. तुमच्या प्रयत्नांना योग्य दिशा मिळत आहे आणि यश मिळवण्याची वेळ जवळ आली आहे. संघर्षाचा काळ संपतो आहे आणि तुमचा आत्मविश्वास वाढत आहे. प्रत्येक दिवशी सकारात्मक ऊर्जा टिकवा, त्यामुळे मन प्रसन्न राहील. आयुष्यात येणाऱ्या संधीचा योग्य उपयोग करा आणि धैर्याने पुढे जा. छोट्या छोट्या यशाचा आनंद घ्या, कारण ते मोठ्या यशाचे बीजारोपण करतात. मन शांत ठेवा आणि नकारात्मक विचारांपासून कायम दूर राहा. प्रत्येक क्षण हा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि त्याचा योग्य उपयोग करा. भाग्य हळूहळू तुमच्या पाठीशी उभं राहील आणि तुम्हाला जीवनात एक नवा उत्साह मिळेल. संयम ठेवा आणि प्रत्येक अडचणीला सामोरे जा. मेहनत आणि धैर्य यांच्या संगमाने तुम्हाला तुमच्या ध्येयाची प्राप्ती होईल. जीवन उजळेल आणि तुम्हाला जे पाहिजे ते निश्चित मिळेल. तर कन्या राशींच्या जातकांनो, आता तुम्हाला स्पष्ट दिसत आहे की संघर्षाचा काळ हा तुमचा संपतो आहे आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ लवकरच मिळणार आहे. सकारात्मक ऊर्जा टिकवा, संयम ठेवा आणि प्रत्येक संधीचा योग्य उपयोग करा. तुम्हाला जे हवे आहे ते निश्चितच मिळेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये गुरुमाऊली असे टाईप करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.